सरकारने हा भूखंड भवनासाठी दिला नाही तर पुणे बंद करण्याचा इशाराही देण्यात आला. हा भूखंड भवनाच्या विस्तारीकरणासाठी राखीव आहे. एम एस आर डी सी तो बांधकाम व्यावसायिकाला देण्याच्या तयारीत असल्यावरून आंबेडकर भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आलाय. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील चौकात सभा घेण्यात आली. ज्येष्ठ नेते वसंत साळवे, ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण, संजय सोनवणे, बाळासाहेब जानराव, डॉक्टर सिद्धार्थ धेडे, परशुराम वाडेकर, नागेश भोसले, रोहिदास गायकवाड, ॲडव्होकेट जयदेव गायकवाड, सुधीर गायकवाड, राहुल डंबाळे, सचिन बनसोडे, सुजित यादव, अरविंद तायडे, भगवानराव वैराट, विवेक बनसोडे, बाबू वागसकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आंदोलकांच्या वतीने जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना निवेदन देण्यात आले.
सप्रेम जय भीम. मी विजय सरोते, भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक कृती समिती या या टीममध्ये मी ऑगस्टमध्ये जॉईन झालो. त्या मला खास करून संग्राम साळवे आणि दत्ताजी जाधव यांचा संपर्क आला. त्यानंतर मी संपूर्ण माझ्या मनामध्ये गेली दोन वर्षापासून हा विषय होताच. दोन टर्ममध्ये आम्ही साधारणतः मागील मी मंगळवार पेठेत राहत असल्यामुळे मी या विषयीचं गांभीर्य होतं मला. पूर्वी नगरसेवक तायडे, अजय तायडे यांना देखील हा विषय मी समजून सांगितला होता की हा विषय घ्या म्हणून, परंतु ते काय त्यांच्या कालावधीत जमलं नाही त्यांना. नंतर त्यानंतर पल्लवी जावळे आले होत्या, त्यांचे चंद्रशेखर जावळे यांना सुद्धा हा विषय समजून सांगितला होता, त्यांना सुद्धा ते त्या काळी जमलं नाही. परंतु ह्या टीममध्ये आल्यानंतर मी खऱ्या अर्थाने कामाला लागलो यांच्या त्या आणि दत्ताजी साळवे यांच्या दत्ताजी जाधव यांच्या मार्गदर्शनाने आम्ही जे जे कागदपत्र त्यांनी मिळवली होती आणि अधिक जे काय मिळवायची होती आम्हाला ती संपूर्ण आम्ही महानगरपालिकेकडून संपूर्णपणे परत मामलेदार कचेरीकडून आम्ही मिळवून घेतली. आणि त्या मिळवल्यानंतर आम्हाला असं समजलंय की जागा साधारणतः मामलेदार कचेरीमध्ये आम्हाला ऑक्टोबरमध्ये जे पंचवीस ऑक्टोबरला आम्हाला जे मालमत्ता पत्र मिळालं, त्या मालमत्ता पत्र असं समजलं की ही जागा ही एका प्रायव्हेट बिल्डरला गेलेली आहे. पण त्या प्रायव्हेट बिल्डरला गेल्यामुळे आम्हाला आता त्यावेळेसच आमची जागृती निर्माण झाली सर्वांची, आमच्या टीमची. आणि मग त्यानंतर आमची दिशा वेगळी बदलली आणि त्या दिशे दिशेमध्ये बोलो ना, त्या दिशेनंतर आम्ही एक कामाला लागलो. मग आता ह्याच्यावर काय आम्ही बसून सर्वांनी आमच्या टीमने जे ते आता आता बोलले सर्वांनी, आणि ह्याच्यात अधिक भीमराव कांबळे होते, अजून हे साहेब होते, वकील साहेब होते आमचे सगळं, सर्वांनी एक टीम, एक दहा एक लोकांची टीम तयार झाली आणि त्यांनी आम्हाला सगळी आता दिशा काय आपल्याला. मग त्यानंतर आम्ही साधारणतः हायकोर्टाचा मार्ग आम्हाला सांगितला सर्वांनी. मग हायकोर्टाच्या त्या पूर्ण तयारीला आम्ही लागलो. हा दोन वेळा दोन तीन वेळा आम्ही बॉम्बेला जाऊन आलो. कोर्टाच्या आम्ही संग्राम साळवे यांचे मित्र खास ते बनसोडे साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि कोटवळे साहेबांना आम्हाला भेटवलं आणि ते भेटवल्यानंतर त्यांनी आम्हाला सजेशन दिलं की आमची की आपल्याला हायकोर्टात आपल्याला रिपिटेशन टाकायची. आम्ही पूर्ण तयारी झाली होती रिपिटेशनची, परंतु आम्ही ह्या इथं आल्यानंतर या ठिकाणी विचार केला की आपल्याला नुसतं आपली स्वतंत्र रिपिटेशन टाकून उपयोग नाही, आपल्याला समाजाला घेणं बंधनकारक आहे. आम्ही त्याप्रमाणे अनेक लोकांना भेटलो आणि त्या भेटल्यानंतर असं दिसलं की काही लोकांना आम्हाला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मिळालं, काही लोकांना निगेटिव्ह मिळालं. त्यातल्या त्यात आम्हाला राजकीय भूमिका आम्हाला पाहिजे होती. लोकांमध्ये हे सर्व प्रसारित होणं गरजेचं होतं. आमचा उद्देश तोच होता की जोपर्यंत हे अनेक लोकांना माहिती नाही की जागा काय आहे, सांस्कृतिक भवन विस्ताराची जागा काय आहे, हे कुणालाही जागेबद्दल अनेक लोकांना माहिती नाही. फक्त पुढाऱ्यांना काय माहिती असेल तर असो, परंतु जनतेला काही माहिती नव्हतं. पण आम्हाला हाच एक उद्देश होता की जनतेमध्ये ह्या प्रसार होणं गरजेचं होतं. त्या दृष्टीने आम्ही शैलेश भाऊ चव्हाण या ठिकाणी संग्राम साळवे यांच्या ऑफिसमध्ये त्यांना बोलवलं. त्यांनी त्या आम्हाला आम्ही त्यांना संपूर्ण टीमने त्यांना सांगितलं की काय कशा पद्धतीने हे आंदोलन आपल्याला पुढे नेणे गरजेचं आहे आणि महत्वाची जागा आहे ही. जर आपण आता जर मिळवली नाही तर आपल्या हातून दुसरी जागा नाहीये.
जय भीम. मी संग्राम हरिभाऊ साळवे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण समिती पुणे यांचा सचिव. आमचे सहकारी माननीय दत्ताजी जाधव मला साधारणपणे दोन हजार एकवीसच्या सुमारास भेटले. त्यावेळेस करोनाचा काळ होता. त्या करोनाच्या काळामध्ये आमची दोघांची भेट झाली. त्याचप्रमाणे आमचे दुसरे स्नेही मिलिंद नगरेची हे देखील त्याच काळात भेटले. मी पंचशील हॉस्पिटल येथे व्यवस्थापक म्हणून कार्यरत होतो आणि मग त्या करोनाच्या काळात काही दिवस हॉस्पिटल बंद होते आणि त्याच सुमारास दत्तांनी हा विषय काढला की सांस्कृतिक भवनाच्या बाबतीत आपली परिस्थिती फार वाईट आहे आणि ती जागा दोन एकर जागा सांस्कृतिक भवनाच्या लगतची आपल्याला पूर्वीचे मुख्यमंत्री माननीय देशमुख साहेब यांनी दिली होती, परंतु काही कारणामुळं, अपरिहार्य कारणामुळं ते अद्याप आपल्या सांस्कृतिक भवनाला ती मिळाली नाही. त्याबाबत थोडा आपण विचार केला पाहिजे, कारण मी सर्व सहकाऱ्यांना भेटलेलो आहे, पक्षाच्या लोकांना भेटलेलो आहे, परंतु त्यांचं आत्ता सध्या लक्ष दिसत नाहीये सदरच्या याच्यामध्ये. प्रयत्न फार केले आणि सर्व सांगतील तुम्हाला, पण तुमचं काय मत आहे? तुम्ही म्हटलं आपण जर सर्वांनी प्रयत्न केले तर शंभर टक्के ती जागा मिळवू शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सुरुवात केली. सुरुवातीला दत्ता जाधव साहेबांनी पूर्वीचे काही रेकॉर्ड्स दाखवले, जे त्यांनी त्या दोन हजार पाचच्या अधिकारातून मिळवलेले होते. माहितीच्या अधिकारातून मिळवलेली सर्व कागदपत्रे त्यांनी आणली होती. आणि ती वाचल्यानंतर लक्षात आलं की हे काम व्हायलाच हवं, लक्षात का येत नाहीये, समाजाच्या पण लक्षात येत नाहीये, नेत्यांच्या पण लक्षात येत नाहीये. आणि मग आम्ही सुरुवात केली. त्याच दरम्यान त्यांनी मला आवर्जून सांगितलं होतं की दोन हजार सोळा मध्ये हे ही जागेबद्दल Republican Party of India Athawale गटाने प्रयत्न केले होते आणि त्यांना यश देखील आलं होतं. परंतु कॅन्सर हॉस्पिटलच्या निर्माणाकरता शासनाने ती जागा कॅन्सर हॉस्पिटलला देऊ केली आणि तिथे थोडासा हलगर्जीपणा, लक्ष कमी झालं आणि सर्वांनी डिसिजन घेतला, सर्व रिपब्लिकन जनतेने, की बाबा हे कॅन्सर हॉस्पिटल होत असेल तर आपण थोडं पाठीमागे राहू. आणि तेवढाच एक प्रॉब्लेम झाला, अदरवाईज ते मिळालं असतं. पण नंतर हळूहळू दिवस चालत गेले, आम्ही लक्ष देत होतो आणि अचानकपणे दोन हजार चोवीसच्या दरम्यान आम्हाला लक्षात आलं की ही जागा एका खाजगी बिल्डरच्या घशात गेलेली आहे. चौदा तारखेला, अठरा तारखेला तिचं मोजणी होणार होती. चौदा तारखेला आपल्या लेटर पॅडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्री डॉक्टर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण समितीच्या लेटर हेडवर आम्ही त्यासाठी हरकत दाखल केली होती चौदा तारखेला, किंवा तुम्ही अठरा तारखेची मोजणी करू नका. तरी देखील त्या हरकतीचा मुद्द्याचा कुणीही लक्ष दिलं नाही. आणि त्यानंतर मग विचार करायला लागलो आम्ही, आता काय करायचं. मग शेवटी सगळ्यात प्रथम आम्ही विचार केला की राजकीय लोकांशी पुन्हा एकदा आपला संबंध प्रस्थापित केला पाहिजे.